नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे कोणत्याही महत्त्वपूर्ण सामाजिक मागणीला अथवा आंदोलनाला निष्प्रभ करायचं असेल, त्या आंदोलनाचा पुरता बोजवारा उडायचा असेल तर त्याला केवळ आपल्याकडील राजकारणाची जोड द्या त्याला, आणि मग क्षणात त्या चांगल्या मागणीचा, न्यायपूर्ण मागणीचा अथवा आंदोलनाचा पूर्ण चिखल होईल आणि यामध्ये ते आंदोलन मागे पडेल, ती मागणी मागे पडेल आणि केवळ राजकीय चिखलफेक सुरू होईल. अशी आपल्याकडची एक सामाजिक आणि राजकीय रीत होऊन बसलेली आहे. राजकारण म्हणजे आता राजकारण आणि राजकारणी यांचं भ्रष्टाचाराशी एवढं अतूट नातं आहे. साखर आणि गोडी जसं एकमेकापासून विलग करता येत नाही, अलग करता येत नाही, अगदी असंच अतूट नातं म्हणजे राजकारण आणि भ्रष्टाचार याचं आहे. म्हणून अशा भ्रष्टाचारी राजकारणाची चांगल्या सामाजिक न्यायाच्या आंदोलनाला, मागणीला जर जोड दिली तर ते आंदोलन निष्प्रभ होऊन जातं, ते संपून जातं, ते मागे पडतं आणि केवळ राजकारण शिल्लक राहतं. अशीच गत या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे आंदोलन, न्यायपूर्ण आंदोलन न्याय मागण्यासाठी उभं केलं जात आहे आणि हा दहशतवाद, अपहरण, खंडणी हा जो सामाजिक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्या सामाजिक प्रश्नाला आपण कुठेतरी या भ्रष्ट राजकारणाची जोड दिल्यामुळं ते आंदोलन मागे पडते आहे का, याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजकारण आपल्याकडचं आणि त्याचा भ्रष्टाचार हे जे अतूट नातं आहे आणि मग चलता चलता आपण एकमेकाशी मैत्रीपूर्ण नात्यामध्ये तू माझ्याबरोबर राजकारण करू नको बरं का, म्हणजे हे राजकारण म्हणजे एक शिवी होऊन बसलेलं आहे. कारण भ्रष्टाचार, अनैतिकता या गोष्टी, राजकारण म्हणजे या गोष्टी कराव्याच लागतात असा एक सा सरसकट असा समज झालेला आहे. आणि मग या राजकारणाला जर आपण सामाजिक न्यायाच्या मागणीशी जोडलं गेलं आणि याची मिसळ सरमिसळ जर आपण सामाजिक आंदोलनाला आणि त्या मागणीशी करू लागलो तर मग मात्र आपल्याला हे आंदोलनही आणि न्यायपूर्ण मागणी मागे पडते आणि केवळ सुरू राहतं तर ती राजकीय चिखलफेक. आणि आता तीच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आपण न्याय मागण्यासाठी सर्व समाज एक झालेला असताना या प्रकरणाला राजकारणाशी जोडलं गेल्यामुळं आणि त्या भ्रष्टाचाराशी जोडलं गेल्यामुळं ही मागणी कुठेतरी मागे पडते आहे का? म्हणजे राजकारण्यांचा भ्रष्टाचार काढू नये किंवा त्यांच्यावर आरोप करू नयेत हा आमच्याकडे म्हणजे हे माझी हेतू नाही आहे, तो जरूर करावा, पण एखाद्या सामाजिक मागणीच्या सामाजिक आंदोलनाला त्याचं जे काही मुख्य आत्मा आहे न्यायाचा, तो जर टिकवायचा असेल तर आपल्याला ती प्रकरणं वेगळ्या पातळीवर लढली गेली पाहिजेत. सामाजिक आंदोलन, सामाजिक न्यायाची मागणी ही पूर्णपणे स्वतंत्र पातळीवर लढल्या गेली पाहिजे.
आणि जर ती तशी नाही लढली गेली तर समाज कुठेतरी विभागला जातो. आणि जो व्यक्ती आता सध्या बघा या सामाजिक न्यायपूर्ण आंदोलनाला जे निष्प्रभ करू पाहतायत, त्याचा बोजवारा उडू पाहतायत, संतोष देशमुखांना न्याय मिळेल का नाही हे आता केवळ आणि केवळ हे जर राजकारणी आणि हे जे काही चिखलफेक सुरू झाली आहे यावर अवलंबून राहणार आहे का? आणि जर संतोष देशमुख यांना न्याय मिळू नये असं ज्यांना ज्यांना वाटतं ती लोक कशी ओळखायची? तर ती लोक म्हणजे बघा, जर गड narayangad आणि bhagwangad, कोणताही गड आध्यात्मिक क्षेत्रातली, बीड जिल्हा म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रातली जी तीर्थक्षेत्र पंढरी म्हणून ही गड ओळखली जातात बीड जिल्ह्यामध्ये, तो bhagwangad आहे, narayangad आहे, ही अध्यात्माची पंढरी आहे. इथं वारकरी संप्रदाय, न्याय नीती समता, इथे म्हणजे एक समतेचा जयघोष करणारा वारकरी संप्रदाय तिथे त्या पद्धतीनं तिथे टाळ वाजवले जातात. आणि ज्यावेळी तुम्ही सामाजिक आंदोलन राजकारणाशी जोडू पाहतायत किंवा त्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये घेऊन जाऊन जर तुम्हाला या क्षेत्रात म्हणजे या मागणीमधली हवा काढायची असेल, जर जो कोणी भगवानगडाचं नाव घेऊन या प्रकरणाला जोडत असेल तर तो शंभर टक्के गडाच्या आड, वारकरी संप्रदायाच्या आड जोडून या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला न्याय मिळू नये, तो मारेकरी होऊ पाहतोय असं नाही का? मग narayangad असेल, कुणी नारायणगडचा वापर करत असेल आणि नारायणगडच्या वारकरी संप्रदाय आध्यात्मिक तत्वांच्या वारकरी संप्रदायाच्या आडून जर कुणी आपला राजकीय आणि सामाजिक ध्रुवीकरणाचा हेतू साधू पाहत असेल तर तोही संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी साठी लढतो आहे का तो स्वतःसाठी लढतोय, स्वतःची प्रतिमा उजळ करण्यासाठी लढतोय, याचा विचारही व्हायला हवा. म्हणजे जे आध्यात्मिक क्षेत्राच्या आड, वारकरी संप्रदायाच्या आड दडून जे या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत त्यांची मानसिकता निर्मळ नाही हे आपण पक्क लक्षात ठेवावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे राजकारण आणि भ्रष्टाचार या दोघांचं नातं फार अतूट आहे हो. साखरेपासून गोडी वेगळी केली जाऊ शकत नाही, तसे आपल्या राजकारण्यांपासून आणि राजकारणापासून भ्रष्टाचाराचं जी त्यांचे नातं आहे अतूट, ते दूर केलं जाऊ शकत नाही. आणि मग भ्रष्टाचारी मंडळींना धडा शिकवण्यासाठी संतोष देशमुख हत्यांच्या प्रकरणाची गरज नाही.
म्हणजे त्यांचा राजीनामा मागावा, कोणा राजीनामा देऊ नये, कोण सत्तेत असावं कोण सत्तेत नसावं याच्याशी काही देणं घेणं नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येला जर न्याय मिळवायचा असेल, न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला केवळ आणि केवळ हे संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्यायाचं जे आंदोलन आहे, जी मागणी आहे ती स्वतंत्रपणे एक स्वतंत्र पातळीवर लढली गेली पाहिजे आणि तिच्यामध्ये राजकारण्यांनी सरळ पाठिंबा दिला हरकत नाही, पण राजकारणी येऊन तिथे जर राजकीय लाभ उठवण्यासाठी याचा उपयोग करून घेत असतील तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी न्यायाचे ते मारेकरी ठरतायत हे मात्र निश्चित खरं आहे. आणि मग जर आणखी जी मंडळी आहे की जी मराठा वंजारा म्हणून जी या प्रकरणाकडे बोलत असतील, या प्रकरणाला संतोष देशमुख हा मराठा समाजातील तरुण मारला गेला म्हणून जर कोणी न्याय पूर्ण ती मागणी समजत असतील ते तसंही नाही. मराठा जातीच्या आड जोडूनही आपण कुठेतरी न्यायाची न्यायपूर्ण मागणीला कुठेतरी कलंकित करण्याचा प्रयत्न करतोय आणि वंजारा समाजाचा मारेकरी आहेत म्हणून केवळ आणि केवळ आपण त्यांना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आग्रह धरत असू किंवा ते जे काही आरोपी आहेत किंवा ज्यांचा दुर्दैवी असा निर्घृण निर्घृण हत्या झाली आहे त्या दोघांच्याही जातीचा जो कोणी या न्याय मागण्यासाठी वापर करेल जातीचा, समाजाचा, ते सुद्धा या संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी नक्कीच न्यायाचे मारेकरी आहेत. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला खरोखर संतोष देशमुख यांच्या ज्या काही जी काही निर्घृण हत्या झाली त्या प्रकरणी जर आपल्याला त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला सामाजिक असेल, राजकीय असेल, आध्यात्मिक असेल, सर्व क्षेत्रातील मंडळीचं पाठबळ जरूर घ्यावं. सगळ्यांनी समर्थन, कुणी समर्थन करावं कोणी नाही करावं याच्याशी काही आक्षेप असण्याचं कारण नाही, परंतु आपला पूर्णपणे राजकीय हेतू, आपला सामाजिक ध्रुवीकरणाचा हेतू अथवा आपला काही सामाजिक प्रतिमा रंगवण्याचा हेतू घेऊन जर कोणी या प्रकरणामध्ये उतरत असेल ना, तर हे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी न्यायाची मिळणारा जो न्याय आहे त्या न्याय मारण्याचे हे मारेकरी ठरू शकतात, नव्हे ते आहेतच असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे हे भ्रष्ट राजकारणी आणि अध्यात्ममध्ये अध्यात्माआड जोडून जर या न्यायाची शिकार करू पाहणारे आणि जातीच्या आड दडून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळणार नाही अशा पद्धतीनं भाष्य करणारे जेवढे काही आहेत ते संपूर्णपणे मानवी मूल्याचे, वारकरी संप्रदायाचे, अध्यात्माचे आणि राजकीय शिष्टाचार आणि राजकीय राजनीतीमधली जी काही जो आत्मा आहे राजकारणाचा, जो पवित्र आत्म्याचे ते मारेकरी ठरणार आहेत. आणि हे जर आपल्याला कुठे सामाजिक माध्यमावर आणि अथवा कुठे टी व्हीवर, वर्तमानपत्रामध्ये जिथे जिथे हे भडक प्रक्षोभक जात धर्म वर्ण याला आधार घेऊन जर न्यायाची मागणी करत असतील तर ते पूर्णपणे लबाड आणि ढोंगी आहेत ही खात्री बाळगा. तुर्तास एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.